अनेक लढाई लढत असताना, अनेक संकटांना तोंड देत असताना आणि असे अनेक प्रसंग आम्ही अंगावर झेलले, जेली भोगले, तडीपाऱ्या भोगल्यात, घरदार सोडलंय आणि एवढं सगळं करून सुद्धा आमचं जर वरिष्ठांनी जर ऐकलं नाही तर मनाला त्रास होतो, वेदना होतात. निश्चित मोठ्या अंतकरणाने मला दुःख होतंय, कारण 20 वर्षाचा प्रवास आणि 20 वर्षाचे नातेसंबंध एका परिवारात राहिल्यानंतर जे घट्ट बनतं आणि त्या परिवारातून जाताना निश्चित मन भरतं, मन भरून येतं, वाईट वाटतं. कारण का असंख्य तिथे माझे सहकारी, माझ्यासोबत असलेले महाराष्ट्र सैनिक यांना सोडून जाताना मला थोडंसं वाईट निश्चित वाटतंय. पण त्याच पदाधिकाऱ्यांसाठी आणि माझ्या प्रत्येक प्रभागातल्या महाराष्ट्र सैनिकांसाठी 29 डिसेंबरपर्यंत मी लढाई लढत होतो, झुंज देत होतो आणि असं करत असताना, कारण एक शिवडी विधानसभेचा मी विभाग अध्यक्ष म्हणून, एक पालक म्हणून माझी जी जबाबदारी होती ती निश्चित माझी रास्त होती असं माझ्या मनाला आणि माझ्या बुद्धीला पटत होती. म्हणून मी त्या ठिकाणी माझ्या नेत्यांकडे, माझ्या वरिष्ठांकडे मी मागणी केली होती. त्याला कारणही तशीच होती, कारण अनेक निवडणुकांमध्ये मागील झालेल्या आता 2019 पासून जर लेखाजोखा काढला तर ह्या शिवडी विधानसभेमध्ये अनेक घडामोडी होत होत्या. ह्या लालबाग, परळ, काळाचौकी, शिवडी ह्या प्रभागामध्ये पक्षाच्या स्थापनेपासून आम्ही सर्वजण खांद्याला खांदा लावून आम्ही एकजुटीने काम करत असताना 2009ला इथे आम्ही इतिहास घडवलेला होता. ह्याच शिवडी विधानसभेने महाराष्ट्राला, मनसेला पहिला आमदार जो दिला आम्ही शिवडीकरांनी दिला. आमच्या सारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे तो निर्णय आम्ही तिथे आणला. आणि असं होत असताना 2019ला 14ला आम्ही पराभव स्वीकारला. अनेक लढाई लढत असताना, अनेक संकटांना तोंड देत असताना आणि असे अनेक प्रसंग आम्ही अंगावर झेलले, किंबहुन आम्ही जेली भोगले, तडीपाऱ्या भोगल्यात, घरदार सोडलंय आणि एवढं सगळं करून सुद्धा आमचं जर वरिष्ठांनी जर ऐकलं नाही तर मनाला त्रास होतो, वेदना होतात. आणि त्याला निश्चित कारण होतं, कारण आमचा हक्क होता. कारण ह्या विधानसभे 2024च्या विधानसभेला आमच्या पक्षाला Maharashtra Navnirman sena शिवडी विधानसभेमध्ये भरभरून यश मिळालं होतं.
68,000च्या वरती मताधिक्य घेतलं. त्यातले 4 प्रभाग असे आमचे उजवे होते, 202, 203, 204, 205. आणि त्याच्यामध्ये 204 हा प्रामुख्याने हा प्रभाग असा होता की तिथे आम्ही 2,500-2,75 हजाराचं लीड घेतलं होतं shivsena उबाठा गटाच्या अधिक. आणि असं होत असताना आमची रास्त मागणी होती, कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की निदान शिवडी विधानसभेमध्ये आम्हाला 2 ते 3 सीट मिळाव्या आणि ती अपेक्षा आमच्या सर्वांची एकमताने होती. आणि काही दिवसानंतर आम्हाला एक सीट सोडली, युतीच्या गडबडीमध्ये आम्हाला एक सीट सुटली आणि बाकीचे 4 प्रभाग माझे उघडे पडले. एक पालक म्हणून तिथल्या कार्यकर्त्यांना सांभाळायचं कसं, तिथल्या पदाधिकाऱ्यांना तोंड द्यायचं कसं, असे असंख्य आणि अनेक प्रश्न माझ्या समोर होते. अनेकांनी विचारले आणि त्या प्रश्नांना मी निरुत्तर होतो, कारण ह्याचं उत्तर फक्त आमचे नेतृत्व देऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही नेत्यांकडे मागणी केली होती. त्या नेत्यांना शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही मागणी रास्त आम्ही मागून ठेवली होती. ह्या ताई पण होत्या आणि असंख्य पदाधिकारी आमच्या सोबत होते. आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये पण आम्हाला सांगण्यात आलं की नाही, अजून काही झालेलं नाही, निर्णय झाला नाही. पण असं आम्हाला तुमच्याच माध्यमातून कळालं की आम्हाला 205 मिळाला आणि बाकीच्या प्रभागात आम्हाला अपयश ठरलं. आणि असं होत असताना शेवटी पदरी निराशा आणि फ्रस्ट्रेशन आणि ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही एवढं त्याग दिला, बलिदान दिलंय, रक्त सांडलंय, रक्त घेतलंय आणि एवढं करत असताना कार्यकर्त्यांच्या भावनांना जर समजून घेत नसाल तर मग तिथे अर्थ नाही उरत. आणि असं होत असताना आमची कुठेतरी खच्चीकरण चाललेलं होतं, त्याच्यामुळे हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
कार्यकर्त्यांवर जो काही अन्याय झाला तुम्ही सांगताय, त्याला नेमकं जबाबदार कोण?
आता निश्चितच त्या घडामोडीमध्ये नांदगावकर साहेब असतील, सरदेसाई साहेब असतील आणि त्या गोष्टींमुळे आम्ही आमचं कर्तव्य जे होते आम्ही त्यांच्याकडे मांडत होतो वेळोवेळी. आमच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या. शेवटी रणांगणात त्या सैनिकाला माहिती असते की दुश्मन किंवा दुश्मनाची ताकद काय असते किंवा आपलं नुकसान काय होणार आहे किंवा फायदा काय होणार आहे, ह्या त्या सैनिकाला माहिती असते. आम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला एक विधानसभेचा विभाग अध्यक्ष म्हणून किंवा सहकारी म्हणून आम्हाला जर विश्वासात घेतलं असतं आणि आम्हाला तसंच स्पष्ट सांगितलं असतं, कदाचित आम्ही मन घट्ट बनून आम्ही काहीतरी प्रयत्न ठेवला असता, केला असता.